नमस्कार मित्रांनो, फार्म लाईफ यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला बुलबुल पक्षाबद्दल माहिती देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. बुलबुल पक्षी हा मध्यम आकारमानाने थव्याने राहणारे अथवा गोंगट करणारे आहेत. मुख्यत्वे हे फिक्या रंगाचे असतात आणि याची शेपटी लाल रंगाची असतात. मऊ हलक्या पिसांचे हे असतात आणि छोट्या आकारमानाने असणारा हा पक्षी आहे. याची चोच लहान ते मध्यम आकाराची आणि थोडी बाकदार असते. पाय लहान, तुलनेने अशक्त असतात. पंख लहान गोल असतात आणि त्या मानाने त्याचे शेपूट लांब असते. याच्या मानेच्या मागील बाजूस केसासारखी विकसित पिसे असतात. बुलबुल नर आणि मादी बहुधा दिसायला सारखेच असतात. हे जोमदार आवाजात गाणारे म्हणून ओळखले जातात, म्हणून मोठ्या प्रमाणात हे पाळले सुद्धा जातात. या पक्षीकुळातील जाती मुख्यत्वे आफ्रिका आणि आशिया खंडात आढळतात.
हा भारतामध्ये सर्वत्र आढळतो आणि एका वेळी 3 ते 4 अंडी देतो.
याचे मुख्य खाद्य हे फळे, कीटक आणि मध असतात. बुलबुल आपले घरटे छोट्या डहाळ्यांनी अथवा पानांनी बनवतात. छोटे छोटे नारळाचे, बांबूचे छोटे पीस जे असतात त्यापासून झाडापासून हे द्रोणाच्या आकाराचा घरटं हे बनवतात आणि त्यामध्ये अंडी घालतात. एकाच वेळी 2, 3, 4 पिल्ले याचे अंड्यातून निघतात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघा तुम्ही बुलबुलचे छोटेसे पक्षी मी तुम्हाला
दाखवतो. हे बघा, उडून गेला एक पक्षी आता, 3 जे होते त्यापैकी, आणि एक दाखवतो तुम्हाला आणखी. हे बघा, हे छोटं पिल्लू आहे बुलबुलचं. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर शेअर करा आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ.